Welcome to Neeti Katha Kids.
एका सुंदर जत्रेत प्रिया रंगीबेरंगी वस्तू आणि मिठाईच्या गोड सुगंधात रमली होती. पण तिला लगेचच गोष्टींचा कंटाळा येत असे. काही मिळाले नाही की ती पटकन निराश होई. जत्रेत एका वृद्ध मावशी स्वप्नांचे फुगे विकत होत्या. त्या म्हणाल्या, हे फुगे मनापासून केलेली इच्छा आकाशात घेऊन जातात, पण त्यासाठी मनात खूप श्रद्धा हवी. प्रियाच्या मनात उत्सुकता आणि थोडा संशय दोन्ही होते.
प्रियाने घाईघाईने एक फुगा घेतला आणि एक लहानशी इच्छा मनात आणली. तिला फक्त बघायचे होते की ते काम करते का. पण तिचा फुगा इतर फुग्यांसारखा वर गेला नाही. तो खालीच रेंगाळला आणि थोड्या अंतरावर खाली पडला. तिला खूप वाईट वाटले.
तिला वाटले की हा फुगा खराब असेल, म्हणून तिने दुसरा घेतला आणि पुन्हा अर्धवट मनाने इच्छा केली. पण यावेळी तो फुगा उंच न जाता एका झाडाच्या फांदीत अडकला. प्रियाला खूप लाज वाटली आणि रागही आला.
तिच्याकडे आता फक्त एकच नाणे उरले होते. इतर मुलांचे फुगे आकाशात अदृश्य झाल्यावर त्यांचे आनंदाने चमकणारे चेहरे पाहून प्रियाला खूप दुःख झाले. तिला पण तिची इच्छा आकाशात पोहोचवायची होती. हा तिचा शेवटचा प्रयत्न होता.
प्रियाने एका लहान मुलाकडे पाहिले, ज्याच्या डोळ्यांत निव्वळ आशा होती. तिला तिच्या आजीचे शब्द आठवले, "बाळा, लहानशा बीजालाही मोठे होण्यासाठी श्रद्धेची गरज असते." तिला समजले की तिची निराशेची सवय हीच खरी अडचण होती.
प्रियाने तिचे शेवटचे नाणे घेतले आणि मावशीकडे जाऊन सर्वात सुंदर चमकणारा फुगा निवडला. तिने डोळे मिटून आपल्या लाडक्या कुत्र्यासाठी पिल्लू बरे होण्याची मनापासून इच्छा केली आणि ती आशा तिच्या हृदयात पूर्णपणे भरली.
प्रियाचा फुगा इतर कोणत्याही फुग्यांपेक्षा जास्त वेगाने आणि उंचीवर गेला. आकाशात चमकत तो दिसेनासा झाला. तिला खूप आनंद आणि समाधान वाटली आणि घरी गेल्यावर तिचे पिल्लू शेपूट हलवत खेळू लागले. आशा आपल्याला उंच घेऊन जाते.
Like, share and subscribe for more stories.